एका पाळणाघरामध्ये लहान मुलांना शारीरिक आणि मानसिक त्रास देण्यात आल्याची घटना आता उजेडात आली आहे. गुन्हा दाखल झाला, काय प्रकरण आहे?
बरोबर आहे. Happy kids day care centre, Phadke road या ठिकाणी पालक मंदार ओगले यांची मुलगी त्या ठिकाणी असताना ठेवलेली असताना त्या मुलीस छळवणूक केलेली आहे, तिला त्रास दिलेला आहे, काठीने मारहाण केलेली आहे. त्याबाबत जे जे ॲक्ट पंच्याहत्तरप्रमाणे व I P C तीनशे चोवीसप्रमाणे आपण सदर डे केअर सेंटरच्या केअरटेकर यांच्यावर एकूण गणेश प्रभुणे, आरती प्रभुणे आणि राधा नाखरे यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. सी डब्ल्यू सीचं मार्गदर्शन, वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन सदर गुन्ह्याचा कायदेशीर कारवाई करण्याकामी पी एस I Lathe यांची काथे यांची नेमणूक केलेली आहे. सिनियर पी I Jawadwad यांचे मार्गदर्शन व टीम त्या ठिकाणी त्यावर काम करत आहे. अशा प्रकारच्या पाळणाघरात योग्य त्या काळजी घेणं गरजेचं आहे, हे या निमित्तानं आवाहन करतो.